खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सोलापूरकरांसाठी जाकीरभाई हुंडेकरी घेऊन आले आहेत सनरिज वॉटर एजन्सी. आता घर बसल्या मिळवा शुद्ध स्वच्छ पाणी. शुद्ध प्या, खूप जगा. आमचा पत्ता रेल्वे स्टेशन समोर, काडादी चाळ, सोलापूर. मौजे चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर इथं मालमत्ता क्रमांक सातशे सत्तावीस मध्ये छत्रपती संभाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे बसवले होते. त्यापैकी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा गैरमार्गानं हटवून गटविकास अधिकारी कुलकर्णी व तहसीलदार कनसे यांनी महामानवाच्या पुतळ्याची अवहेलना केली आहे. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध प्रशासकीय व फौजदारी कारवाई करण्यात यावी. सोमवार दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस पासून पायी लाँग मार्च व आजपासून दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस पासून सोलापूर जिल्हा परिषद समोर बेमुदत धरणे आंदोलनाचा मार्ग अवलंबलेला आहे. यामधील महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पंचायत समिती प्रशासन व तहसील प्रशासन यांच्यावर गावातील विनायक जालिंदर मिसाळ यांचं वर्चस्व असून त्यांच्या सांगण्यावरून प्रशासनानं खोटी व दिशाभूल करणारी माहिती कळवलेली आहे, याची देखील शहानिशा करावी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची अवहेलना करणारे गटविकास अधिकारी पंचायत समिती सांगोला कुलकर्णी, तहसीलदार सांगोला संतोष कनसे यांच्या विरुद्ध योग्य ती कायद्यान्वये प्रशासकीय फौजदारी कारवाई करण्यात यावी असं कळवण्यात आलं आहे. आंदोलन काळात आमच्या जीवितास कोणताही धोका अथवा दगाफटका झाल्यास संपूर्ण जबाबदारी शासन, प्रशासन व पोलीस यंत्रणेवरतीच राहील, याची नोंद घ्यावी अशी निवेदन मौजे चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी साहेब सोलापूर, पोलीस अधीक्षक साहेब ग्रामीण विभाग सोलापूर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
जय भीम. मी चिनके गावातून अ, तालुका सांगोला येथून आलेलो आहे. आमचे गेल्या तीन तारखेपासून पायी प्रवास करून सात तारखेला आमचं धरणे आंदोलन इथे चालू झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती संभाजी महाराज यांचे पुतळे एकाच वेळेस बसवलेले असताना पैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा प्रशासनाने हलविला आहे. त्यासाठी आम्ही हे धरणे आंदोलन करीत आहोत. तर अ, प्रशासनाने वेळीच दखल घेतली असती तर अशी वेळ आली नसती. याच्यासाठी प्रशासन व स्थानिक अ, जे अ, गावगुंड आहेत ते जबाबदार आहेत. तर याच्यावर आमची विनंती आहे की शासनाने आमचा पुतळा आहे त्या ठिकाणी बसवावा आणि अ, त्यांच्यावर गुन्हे दाखल करून अ, योग्य तो आम्हाला न्याय द्यावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. जय भीम, जय भीम. चिनके गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा हटवलेला पुतळा, चिनके गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा हटवलेला पुतळा. जय भीम, जय भीम.